नमस्कार मित्रांनो, सर्व महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. maharashtra सरकारमार्फत महिलांसाठी एक नवीन धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे व त्यामध्ये काय काय अपडेट आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, महिला दिनानिमित्त एक maharashtra सरकारने गुड न्यूज दिली आहे. महिलांना सक्षम बनवणारे राज्यात चौथे धोरण लागू करण्यात आलेले आहे. हे धोरण शुक्रवारी लागू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचे जे धोरण आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये मित्रांनो, महिलांना समान संधीसोबतच कामकाजाचा वेळ व प्राधान्य व सुविधा हे लागू करण्यात येणार आहे. तर यामध्ये काही असे पॉईंट आहे महत्त्वाचे, ते आपण बघूया. आता इथं महिलांना काय धोरणात जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते बघू. तर इथं दुर्गम भागात मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेणे, महिलांची संख्या जास्त असल्याने जे पाळणाघर आहे ते उपलब्ध करून देणे, मुलींची जे शाळा आहे त्याच्यामध्ये 100% नोंद होईल व त्यात सातत्याने टिकून राहील याची दक्षता घेणे, सार्वजनिक व खाजगी कामकाजाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंधासाठी समिती स्थापन करणे व मित्रांनो, सर्व मुख्यालयामध्ये जे पोलीस मुख्यालय आहे त्याच्यामध्ये भरोसा कक्ष स्थापन करणे, जे महिला आहेत त्यांना वापरण्याकरिता अनुकूल कृषी यंत्रे तयार करण्यासाठी उद्योगांना प्रोत्साहन देणे, असंघटित क्षेत्र आहे त्यामध्ये काम करणाऱ्या व ऊसतोड महिला आहेत त्यांना वसतिगृह स्थापनाचा विचार, सोबतच नोकरी करणाऱ्या महिलांसाठी जिल्हा पातळीवर वसतिगृहे निवडून देण्यात यावे, अशी जे धोरणे आहेत मित्रांनो महत्त्वाचे, तर हे महत्त्वाचे धोरणे राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथे पुढे काय दिलेलं आहे ते पण आपण बघून घेऊया. एवढ्या मोठ्या धोरणाची अधिकृत घोषणा कार्यक्रमात झाली नाही. या आठवड्यात होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महिला धोरण जाहीर करून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीच्या हस्ते पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथं विभागाने ठरवले होते, मात्र ही बैठक होऊ शकली नाही. महिला दिनी निमित्त गेल्यानंतर हे धोरण जाहीर करण्याचे उचित ठरवले व मित्रांनो, त्यामुळे महिलांना पूर्वसंध्या व आम्ही धोरण हे लागू करण्याचे महिलांना बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, ही अपडेट होती. जर ही अपडेट तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये नक्कीच शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा.